Hello, welcome back to Prageet World. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बरेच दिवसानंतर आता व्हिडिओ तुमच्यासोबत रेग्युलरली येतील. मागे काही दिवस तब्येत ठीक नसल्यामुळे व्हिडिओ काही शेअर करता आले नाहीत आणि तसं तर शेअर करण्यासारखं भरपूर काही होतं, पण खूप काही इश्यू होते, जसं की मोबाईलचासुद्धा इश्यू झाला होता. मोबाईलसुद्धा व्हिडिओसाठी रेडी नव्हता, त्यासोबत मी पण रेडी नव्हते आणि आता नंतर टियाची पण थोडीशी तब्येत डाऊन आहे, तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या. तर चला, हे तर आता तुम्हाला कळालंच असेल. तर आदल्या दिवशी इथे मस्त असा खत आणला होता, तर प्रदीपनेच येताना ते घेऊन आले होते. आणि जेव्हा आपण झाडे लावतो ना, तर त्याच्यामध्ये दोन तीन महिन्यानंतर आपल्याला थोडा थोडासा खत घालावा लागतो, जेणेकरून आपली कुठलीही झाडे असतील तर ते वर्षानुवर्षी खूप चांगली राहतात. तर या हे जे स्नेक प्लांट आहे याला तर दीड वर्ष झालेली आहे जसं आणले आणि लावतानासुद्धा मी आता ह्याचे जसे जसे छोटे रोपं आली तर हे दुसऱ्या कुंडींमध्ये शिफ्ट केली होती. आणि आता ह्याचीसुद्धा बघा किती मोठी मोठी लांब लांब पाने झालेली आहेत, एकदम वरती गेलेली आहेत. कुंड्या छोट्या झाल्यात आणि पानं मोठं अशातलंच काहीतरी झालेलं आहे. तर ह्या झाडांना खत मी देत असते अधेमध्ये, पाणी पण आपण व्यवस्थित दिलं तर झाडी आपली बरेच दिवस टिकतात. त्यासोबत आता ही बाहेरची पण झाडी आहेत, मनी प्लांटसुद्धा मी एकच आणलं होतं, तर त्याचेच आता तीन चार मनी प्लांटची छान मस्त अशी रोपं लागलेली आहेत. त्यानंतर आता ही जी समोरची तुळशी दिसते तर ही पण खूप छोटी तुळस होती. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की ही तुळस जी आहे ती आम्हाला श्रावण महिन्यामध्ये, श्रावण सोमवारी आपण जेव्हा महादेवाच्या दर्शनाला जातो तर आमच्या इथल्या मी महादेवाच्या दर्शनाला गेलेली, तर तिथे सगळ्यांना त्यांनी छान ही तुळशीची रोपं दिली होती. तर तीच तुळशीची रोपं मी इथे लावलेली आहेत आणि तुळशीची रोपेसुद्धा आता खूप छान आणि मोठी झालेली आहेत. तर यांनासुद्धा मी थोडंसं खत घालणार आहे. जेव्हा आपण खत घालतो तर त्यावेळेला त्याच्या साईडची जी माती आहे ती थोडीशी उकरून व्यवस्थित अशा प्रकारे खत घालायचं, जेणेकरून झाडांना खत मिळालं म्हणजे त्यांना पोषण मिळतं आणि मग झाडी आपली जी काही रोपटे आहेत तर ती चांगली राहतात. तर अशा प्रकारे मस्त हिरवळ पाहिली ना, खरंच खूप भारी वाटतं. तर तशी तर भरपूर काही रोपटं लावायची इच्छा होते, पण जागा तशी अपुरी आहे, तर त्यामुळे हे जे काही आहे तर त्याचाच मी इथे विस्तार केलेला आहे. आणि माझ्याकडे जी कोरफड आहे तर त्यालासुद्धा आता एक छोटंसं रोपटं येत आहे, तर ते पण मी काही दिवसानंतर एका कुंडीमध्ये शिफ्ट करेल, अजून थोडंसं मोठं झालं की, म्हणजे कोरफडसुद्धा आता दोन याच्यामध्ये होईल.
त्यानंतर सगळ्यात शेवटी म्हटलं तर पाणी पण लगेच घालून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित असा खत सगळीकडे मुरला जातो, मातीमध्ये मिक्स केला जातो. तर जर खूप जास्त खत असेल किंवा झाडं पण जी काही रोपटी आहेत तर ती व्यवस्थित नसतील तर तुम्ही ते काढून परत आतमध्ये थोडासा मातीमध्ये खत मिक्स करून परत जरी ते रोपटं लावलं तरी काही हरकत नाही. पण मला काही आत्ता सध्या गरज नव्हती, म्हणजे जी काही रोपटी आहेत तर ती सगळी चांगली आहेत, तर त्यामुळे मी वरतूनच थोडासा साईडने असा खत घालून अशा प्रकारे केलं. तर त्यानंतर म्हटलं तर भरपूर अशी कामे पेंडिंग आहेतच. गणपती होते तोपर्यंत खूप काही काम होतं. गणपती जेव्हा गेले त्यानंतर पण कामं असतात, तर ती म्हणजे जे काही आपण डेकोरेशनचं सामान काढलेलं असतं तर ते सगळं आपल्याला आवरून व्यवस्थित असं ठेवायचं असतं. तर तेच माझं इथे चालू आहे. आदल्या दिवशी गणपती गेले आणि दुसऱ्या दिवशी मग हे करायला चालू होतं. लगेच ते काढू पण नाही वाटत जे काही डेकोरेशन असेल ते. तर आता हे पण ठेवायचं व्यवस्थित, ते म्हणजे त्याला व्यवस्थित ठेवावं लागतं, कारण हे आपल्याला प्रत्येक वेळेलाच जे काही आहे तर सामान लागत असतं. यावेळेस मी विकत किंवा नवीन काही घेतलेलं नव्हतं, जे माझ्याकडे आधीचंच होतं त्यामध्येच मी डेकोरेशन वगैरे केलं होतं आणि साधं सिंपल खूप छान वाटत होतं. यावेळेस टेबलचासुद्धा मोठ्या टेबलचा वापर न करता छोट्याच टेबलचा मी वापर केला होता, कारण आतमध्ये जो मोठा टेबल आहे माझ्याकडे तर तो ऑक्युपाय ऑलरेडी तर आहेच आणि यावेळेला त्याच्यामध्ये भरपूर असं सामान वरती आणि खालती पण ठेवण्यात आलं होतं, म्हणून हा जो छोटा टेबल आहे त्यावरतीच डेकोरेशन केलं होतं. आर्टिफिशियल माळा ज्या आहेत तर त्या खरंच खूप उपयोगी पडतात आणि दिसायलाही खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. कुठल्याही आपल्या घरामध्ये काहीही फेस्टिवल असेल प्रत्येक ह्याच्यामध्ये त्याचा आपला वापर होतोच. दिवाळी, दसरा, गणपती किंवा छोटे मोठे उत्सव कशातही ते डेकोरेट केल्यानंतर एकदम मस्त वा वाटतं. तर हे ज्या काही घंट्या आहेत हे मागच्या वर्षीच्याच आहेत, तर हे पण मस्त आहेत आणि ह्या पण खरंच खूप सुंदर दिसतात. मला तर ह्या खूप जास्त आवडल्या. बघू इन फ्युचरमध्ये अजून जर कधी गरज पडली तर मी या अजून घेईल. म्हणजे डेली यूजमध्ये पण मंदिरासाठी आपण या वापरू शकतो आणि मग नंतर असं कधी काही करायचं असेल तर त्यासाठी पण याचा उपयोग करणार आहे. तर आता जेवढं आपण या सामानांचा वापर करतो व्यवस्थित तर ते पण ठेवलंच पाहिजे, कारण हे कधी कधी आपल्याला तीन चार महिन्यातून, सहा महिन्यातून किंवा कधी कधी वर्षातून याचा वापर होतो, तर त्यामुळे त्यांची काळजी घेणं गरजेचं असतं. बरेच दिवस या सगळं व्यवस्थित राहतंसुद्धा आपण जर त्याची व्यवस्थित अशी काळजी घेतली तर. तर तेच आता मी इथे व्यवस्थित सगळं ठेवून देणार आहे. आणि हे एकदा सामान लावून झालं की मग झालं, बाकी काही टेन्शन तर राहतच नाही. बऱ्याच वेळेला आपण घरच्या घरी पण खूप काही बनवू शकतो, मस्त असं डेकोरेशन करू शकतो. तर तो तर माझा नेहमी प्रयत्न असतोच आणि जेव्हा मी काही असं वेगळं काही बनवते तर ते मी तुमच्यासोबत शेअर करतच असते. तर आज पण मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हालाही काही आयडियाज येतील. आणि बऱ्याच वेळेला असं आपण कुठलीच अपेक्षा करत नाहीत की हे जे काही आपण बनवणार आहे ते ते अशा प्रकारे होईल, पण ते करत करत गेलं की ते एकदमच मस्त होतं आणि ते पाहून खरंच खूप असा आनंद वाटतो.
तर टेबलवरती जे आहे तर असं मी दोन प्रकारे म्हणजे जे कपडा आहे तर ते वापरला होता. एक चादर पण टाकली होती जेणेकरून ते घसरणार नाही, व्यवस्थित राहील. आणि त्यानंतर ह्या माझ्या ओढणीचा उपयोग केला होता. याचा खूप जास्त उपयोग होतो आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतं, कारण ते लाल कलरची आहे आणि त्यावरती जे काय आहे तर ते गोल्डन वर्क डिझाईन आहे, तर ती खरंच खूप भारी वाटते. सगळं जे काही सामान आहे तर ते व्यवस्थित ठेवून झालं, पण त्यानंतर आपलं जे काही डेली यूजसाठीचं आहे तर ते पण आपल्याला लगेच व्यवस्थित असं करून ठेवावं लागतं. तर आता गणपती गेल्यामुळे टेबल जो आहे तो आता डेली यूजमध्येच येणार आहे आणि त्यासाठी हे जे आहे हे खरं तर डायनिंग टेबलचं कवर आहे, पण मी याच टेबलसाठी वापरते. ते या टेबलला वापरायची गरज पडत नाही, पण याच्यावरचा जो ग्लास आहे तो कसा साईडला जे आहे ते लागू शकतं आणि टिया जी आहे ती नेहमी इथे खेळत असते. म्हणजे हा तिचा खरं तर किचन ओटा आहे. बऱ्याच वेळेला ती तिचं जे काही टॉईज वगैरे आहे ते याच्यावरतीच ठेवणार, मग अशा प्रकारे ती खेळत असते. आणि मग लहान मुलं असलं की काच वगैरे असेल तर त्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागते केअरफुली. तर तेच इथे माझं, त्यामुळे मी याच्यावरती हे मस्त असं कवर घालते टेबलचं. आणि म्हणजे ती खेळते, याच्यावरती धूळ वगैरे जरी बसली तर ते डायरेक्टली मी हे जे कवर आहे ते साईडला करून व्यवस्थित काढू शकते आणि काच पण तिला लागण्याची भीती नाही किंवा तुटण्या फुटण्याची पण भीती वाटत नाही. तर अशा प्रकारे हे दिसायला पण खूप सुंदर दिसतं. डायनिंग टेबलचा सध्या तरी वापर नसल्यामुळे मी याचा वापर इथेच करत असते. आणि त्यानंतर माझं जे काय आहे तर हे टेबल जो आहे तो कॉर्नरलाच ठेवलेला असतो, त्यामुळे बाकीचं जे काही सामान आहे त्याच्यावरचं काही तर ते मी इथेच ठेवते, अजून तरी दुसरीकडे ठेवण्यासारखं काही नाही आहे. तर त्यामुळे हे अशा प्रकारे इथे मस्त ठेवलं जातं. तर हे जे सगळं आहे हे पण हँडमेडच बनवलेलं आहे. यातलं तुम्हाला जे काही दिसते ते सगळंच हँडमेड आहे आणि खरंच खूप भारी वाटतं हे जेव्हा असं पाहते मी तर त्याचा लुक तुम्हाला मी नंतर जवळून दाखवेलच. तर इथे मी राधा आणि कृष्णसुद्धा कृष्ण जन्माष्टमीसाठी बनवले होते, पण ते एकदम प्रॉपरली बनवण्यात नाही आले म्हणून मी तो व्हिडिओ नाही शेअर केला. नॉर्मली अशा प्रकारे ते दिसतात आणि त्यांचं हे जे आहे तर ते मंदिर बनवलं होतं छोटंसं, तर अशा प्रकारे आहे. ह्या बॉटल्स आहेत दोन राधाकृष्णाच्या आणि त्यांना मी असं मस्त डेकोरेट केलं होतं. तरी कलर जो आहे तो एकदम प्रॉपरली नाही झाला, पण फायनल लुक त्याचा असा आहे. I hope तुम्हाला तो नक्कीच आवडला असेल. आणि त्यासोबत अजून एक म्हटलं तर बाकीचं सगळं आवरून झाल्यानंतर मंदिराच्या बाजूला तुम्हाला जे दिसते तर ते एक फिल्टर आहे, म्हणजे एक टाकी जी आपली म्हणतात नॉर्मली ती आहे आणि ती तांब्याची आहे. त्याच्याभोवती मी असे मस्त जे आर्टिफिशियल झेंडूच्या फुलांच्या माळा आहेत तर त्या लावलेल्या आहेत आणि ते पण असंच डेकोरेशन पर्पजसाठी त्याचा वापर झालेला आहे. दिसायला पण ते खूप छान दिसतं आणि त्यावरती पण जे काही मग मला सामान लागतं किंवा जे काही देव वगैरे ठेवायचे आहेत एक्स्ट्राचे सगळे मी ते तिथे ठेवते आणि खालच्या साईडला पण मग मला सामान थोडंफार ठेवता येतं.
तर अशा प्रकारे हे मी छान मस्त केले आणि मला हे खरंच खूप जास्त आवडले. नंतर मी तुम्हाला ते अजून जवळून पाहायचं असेल तर दाखवेलच. तर अशा प्रकारे हा सगळा आवराआवरीचा जो काही पसारा असतो त्याचा व्हिडिओ होता. मी शॉर्ट सिम्पल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि हे जे आहे ते ह्याचं फायनल लुक अशा प्रकारे आहे. ते खरंच खूप सुंदर दिसतंय. तुम्हाला आता व्हिडिओ तेवढं प्रॉपरली दिसतंय की नाही माहीत नाही, पण खूप सुंदर आहे.